आजही माझं म्हणणं आहे, जर चार हजार कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल. म्हणजे बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर या काही या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं त्यांनी कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं हे होतं आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं, हा त्यांचा लुकआउट आहे. पण मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला ज्यावेळेला आपण उभं राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमधली भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊ, न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर चार हजार कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल. सगळं सरळ सगळ्या गोष्टी तुम्ही निवृत्ती घेऊन टाकेल. पण पंचवीस तीस वर्ष एखादा माणूस राजकारणामध्ये खडतर प्रयत्न करून तुमच्यासारखा बाकीचे सगळे यंत्रणा वापरून आलेला नाही आहे. पंचवीस तीस वर्ष मी साधा कार्यकर्त्यापासून इथपर्यंत मी पोचलेलो आहे. अख्ख्या सातारा जिल्ह्याने बघितलेलं आहे. कुठेही मला अशा प्रकारचा आरोप करण्याची कधी कोणाला संधी मिळाली नाही. जर का एखाद्याचं पंचवीस तीस वर्षाचा राजकीय कारकिर्दी कपट कारस्थाने संपवण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्यांना आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे. म्हणून तुम्ही तुमची आपली, कारण त्याचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा भोगावा लागेल, परंतु यामध्ये लोक फार जागृत आहे. माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरतोय असं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका ही तुम्हाला घाबरवते म्हणून काल मिळालेला प्रतिसादसुद्धा लोकांचा फार उदंड होता, फार मनापासून लोकं होती, लोकं पर्याय शोधायला लागले होती आणि तो पर्याय शशिकांत शिंदेंचा निश्चितपणाने त्यांना ॲक्सेप्ट झालेला आहे. एक अभ्यासू आमदार म्हणून या जिल्ह्याच्या सामान्य लोकांशी असलेला प्रश्न तो कुठलाही असो मी करण्याचा प्रयत्न करणार असेल, पक्षाची भूमिका प्रामाणिकपणाने निष्ठावंत म्हणून फुटलेलो गद्दार खोके पैसे घेऊन न जाणारा कार्यकर्ता म्हणून आज लोकांची सहानुभूती नुसत्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशाच पद्धतीने ही भूमिका राबवत असताना मी प्रामाणिक सांगतो, जनता दरबार असेल, लोक गरीब आहेत त्यांचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. आजही मी सांगतो, मार्केटमधला व्यापारी घटक असेल, आपण इथून जावं आणि व्यापाऱ्यांपासून सगळ्यांना कोणाला विचारा, एक माणूस जरी मला बोलला की हे ठराविक जे आहे चौकडी, त्यांच्यात अजून एक वकील आहे, ही तीन चार लोकांची जी चौकडी आहे is a blackmailer. मी ते पण पुरावे तुम्हाला भविष्यात देईल. फक्त आता काय की फक्त लोकांच्या समोर सत्य जावं एवढीच माझी विनंती होती आणि तुम्ही सगळेजण सत्याच्या माध्यमातून उभं राहा. आणि माझं आजही म्हणणं आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत आपण मला जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्याच्या संदर्भातली संधी द्या आणि त्यात काय निर्णय व्हायचा होऊन द्या, पण लोकांमध्ये मी विकास कामं करण्याचा विजन करणारा खासदार म्हणून मी जातोय. मी वैयक्तिक कोणाही आरोप करत नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही, पण ज्यावेळेला दोन तीन दिवसापासून ज्याप्रमाणे एक एक बोलल्यानंतर दुसरा, दुसरा बसल्यानंतर तिसरा, ही रणनीती बघितल्यानंतर लोकांच्या समोर सत्यता जावी एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्या सर्वांना मी पुरावे देणार आहे, ते वाचावे, त्या त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला सत्य कळेल हे सांगण्यासाठी आज बैठक बोलवली होती.
खोटे आरोप केले त्यांच्यावर
आता एक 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 एकेकाने बोला, मी सगळ्यांची एक.
मगाशी उदयनराजेंनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत, तुम्ही आता भूमिका मांडली.